नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्माय दगराय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय. जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै काराय नमः शिवाय. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. श्रावणी सोमवाराच्या पवित्र अशा श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आलो आहे चौक येथील एक गाव आहे, त्या तुप गावामध्ये धानेश्वर मंदिर सन 1664 म्हणजे किती वर्षापुराणं हा मंदिर आहे. हे 1664 सालाचं जे शिवमंदिर आहे ते बघण्यासाठी मी आलो आहे तुप गावामध्ये. तर त्या तुपगावामधील जे महादेवाचं मंदिर आहे त्याचं दर्शन नक्की घ्या तुम्ही सगळे आणि खूप छान असा अनुभव येतो इथे आल्यानंतर. तर चला महादेवाचं दर्शन देखील घ्या तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये. कोणाला जमत नसेल मंदिरामध्ये वगैरे जाण्यासाठी तर माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी दर्शन घ्या महादेवाचं. आणि सगळ्यांना Har har Mahadev आणि कमेंटमध्ये Har har Mahadev करायला विसरू नका. तर खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे. साईडला बघा इथे दीपमाळ आहे, इथे छोटे छोटे मंदिराचे देवांचे मूर्ती आहेत. हे बघा इथे महादेवाचे छोटीशी पिंड आहेत, इथे शरपशिल्प आहे, असे छोटे छोटे पिंड आहे. साईडला पुढेच आपल्याला इथे महादेवाचं मंदिर आहे. आणि इथे आपण बघू शकता या ठिकाणी नंदी महाराज आहेत, कासव आहे आणि छोटेसं गणपती बाप्पाचं आपल्याला या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती दिसते. बघा ते नागाचे आहे, इथे गणपती बाप्पा आहे. आणि आपल्याला समोर आता हे उघडून आपण आतमध्ये जाऊया आणि आपल्याला समोर इकडे महादेवाची पिंड आहे आणि महादेवाचं मंदिर आहे. तर साईडलाच असं हे तलाव आहे, इथे पूर्ण मोठं तलाव खूप मोठं आहे आणि साईडला अशी भात शेती केलेली आहे. तर एकंदरीत खूप छान वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये मी आलो आहे तुम्हा सगळ्यांना घेऊन. तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि साईडला निसर्गाच्या वातावरणामधून असा सुंदर असा रोड येतोय ह्या मंदिराकडे. साईडचं आपण इकडनं जाऊन बघूयात. छान अशी पिंपळाची वडाची वगैरे झाडं आहे तिथे. या साईडचं वातावरण बघा, इकडच्या साईडला बघा हे आहे ना, खूप भारी आहे. महादेवाचं मंदिर आहे, ते नंदी आहे, नंदी महाराज. आणि आतमध्ये जाऊन आता महादेवाचं दर्शन घेऊया आपण. खूप पौराणिक असं हे मंदिर आहे. स्ट्रक्चर बघा इथे देखील आहे.
प्रवेश करताच आपल्याला तिथे गणपती बाप्पाची मूर्ती दिसली. नंदी महाराज आहे इथे, नंदी महाराज आहेत. सगळं जीर्णोद्धार झालेला आहे मंदिराचा. पण हे लाकडी खांब, हे स्ट्रक्चर किती भारी वाटतंय. येऊन एक सुखद असा आनंद भेटतो येऊन इथे, खूप भारी वाटतं. कासव आहे, ते आता आपण दर्शन करूयात. हर हर महादेव. तर आपण महादेवाचं दर्शन घेऊ. तर अशा सुंदर मंदिरामध्ये आपण गाभाऱ्यामध्ये बघू शकता किती माझा आवाज घुमतोय. अप्रतिम आहे, खूप भारी आहे, येऊन एक नंबर वाटतंय. तर तुम्ही देखील महादेवाचं नाव घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव करायला विसरू नका. तर महादेवाचं दर्शन घ्या तुम्ही देखील. साईडला इकडे शेती आहे, आता इथे भात लावणी झालेली आहे. कोकणातील हे सुंदर असं मंदिर आहे. या तूप गावाला 1664 मधील हे महादेवाचं मंदिर आहे. म्हणजे या गावाला किती मोठा पौराणिक वारसा लाभलेला आहे बघू शकता आपण. तर महादेवाचं दर्शन तुम्ही घेतले तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर प्रथमेश आणि सुजल तिकडे. तर असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर देखील करा पुढे पुढे आणि आपल्या चॅनलला लवकर लवकर ग्रोथ करा. छोटासा प्रयत्न असतो. गड किल्ले, ऐतिहासिक लेण्या, पौराणिक वास्तू, जुनी अशी मंदिरे. हे जे मंदिर आहे 1664 सालचं मंदिर आहे. मग बघा या गावाला, या तुपगावाला किती मोठा इतिहास लाभलेला आहे, समृद्ध असा इतिहास लागलेला आहे. पण इथे आलोय मंदिराच्या वातावरणामध्ये ना एक नंबर आणि प्रसन्नदायी वातावरण आहे. आता ऊन पडले, पावसाळ्याचे दिवस आहे, पण आज पावसाने रेस्ट घेतली, आराम घेतलाय, त्याच्यामुळे नशीब आपल्याला यायला जमलं आणि तुम्हाला ही व्हिडिओ बघायला जमली. तर चला भेटूया सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे. आणि व्हिडिओला लाईक आणि पुढे शेअर करायला विसरू नका. श्रावणातला महिना आहे, तुम्हाला देखील चांगलं वाटेल, मला देखील चांगलं वाटेल. सबस्क्राईब करा, एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपला चॅनल पटापट मॉनिटाईज करायचा आहे आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी एक घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे, असा मी संकल्पच केला आहे आता. तर.